तर मित्रांनो, अशा प्रकारे आता कुर्ल्या साफ करायचं काम चालू आहे. काल रात्री आम्ही कुर्ल्या एवढ्या पकडल्यात आणि आता रस्सा बनवणार आहे. पूनम आत तिकडे वाटप काढते, रशाची सगळी तयारी चालू आहे आणि आता मी आणि भाऊजी साफ करायला बसलो आहे. हा, मग कसं वाटतंय?
छानच. असं वाटतं झोपायचं मस्त की पावसात.
ता एक झोपला तिकडे, ता पाठवलंच पार्सल तर तिकडे.
कोण? पुष्पाना.
मग मी ते काय बोललोय, पूनम ताई तिकडे मरमर काम करते, तू इथे फक्त खा खा खातेस, मजा मारतेस. करू दे बोलते तिला, जरा करू दे काम.
हो ना.
रोज दर महिनाभर मीच करत असते, आता जरा करू दे तिला.
हा, शाबास.
<laughs> त्यामुळे आगळ हा कमी प्रमाणात असतो.
आगळ मी कोणाक पण खंयसून उपलब्ध करून देऊ शकते, पण कशाक देऊ शकत नाही, तो घट्ट आगूळ नसता. म्हणून आम्ही कोणाकडचं घेऊन कसं असं देऊ शकत नाही. आणि कोणाक होयोचा पातळ आगूळ तर ढीगभर होय तर ऑर्डर करा, मी आता लगेच देत तुमका.
<laughs>
हा हा.
वा, असा मसाला लागला पाहिजे. बघ, मी टीप दिलेली तुला एक दिवशी.
हा, माका सगळ्या ह्यानीच शिकवलं, प्रत्येक रेसिपी करून ह्यानीच शिकवलं, म्हणून ह्याच्या आधी भरपूर आभार.
हा, <laughs> कधीतरी मानलंच माझ्या आभार, बरा वाटला. ते पण कॅमेऱ्यासमोर मानलंच, त्यामुळे जास्तच बरं वाटलं. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आधीच्या भागात बघितलं, व्हाळाला हौर आलेला, हौर म्हणजे पूर आलेला. तो असा दरवर्षी येत असतो, नवीन प्रेक्षकांना माहिती नसेल पण असा दरवर्षी येत असतो आणि आम्ही दरवर्षी दाखवत असतो. त्यामुळे व्हाळाला मस्तपैकी पाणी आलेलं आहे. ह्या साकवावरून जाताना बरेचदा तुम्ही पाणी बघितलं नसेल इतर वेळेला, पण आता पावसातून तुम्हाला दिसत असेल. तर आता आपण चाललो आहोत पूनमकडे, कारण काल आपण ज्या कुर्ल्या पकडला त्याचा आज रस्सा करायचा आहे आणि त्यासाठी खास म्हणून चाललो आहे. पूनमचा काय सकाळपासून फोन नाही, त्यामुळे काय खबर नाही त्याकडे काय चालू आहे आता. आणि आधीचा जर व्हिडिओ बघितला नसेल तो आधी बघून घ्या, पुष्पा तुमका दाखवता त्याच्यात व्हाळा कितीसा पाणी येईल आता आणि बरेच गमती जमती आहेत. तर चला आता पुणग्याकडे जाऊया.
तुला फोन लावते मी.
फोन लागतो कुठे तुझा? आलाच नाही, पण लावतेस तर.
लावते, तुझा लावला मी.
पण आला नाही फोन तुझा. चाय पिऊन मोकळी झालीस.
ये तो पण पुन्हा घेते मी.
अरे काय यार, छ्या. व्हाळा बिळाक बघा जरा पाणी किती सईला. हय घरात बसान काय या?
हा, आधी वाळबीळ तपासून झाले.
आम्ही बघून पण झाला.
या तुमच्या हैच्या हैल्या वाळात नाही, तकडे मेन पुढे पुलावर.
पुढचं काय करता?
मग या वाळात का, या वाळात तुम्ही रोजच बघतास पाणी.
आमका वाळाचा बघूचा पाणी.
छे, तकडे बघा, तकडं कसा एकदम
तोच वाळतेला.
हो, तिकडे टाका, ह्या घरात टाका.
पुलावरनं धोधो पाणी जाता आता बघा.
जाऊ दे.
मग पुष्पा वावान जाणार होता, कसा बसा त्याका पकडलंय मी. जाणार होता पाणी यातनं पुढे, डायरेक्ट नानांच्या घराकडे भेटणार होता, पकडलंय म्हणून बरा मी.
कोण जाणार आहेस मुंबईला?
काय जाणार आहे म्हणजे मग काय तिकीट आहे माझी.
जाणार आहेस मुंबईला? पाऊस किती लागतोय. हा, तिकीट असू दे ना.
हां काम आहे,
कॅन्सल.
चल चल लवकर ये.
चल चल.
कॅन्सल.
कॅन्सल बिन्सल नाही बाय.
चैतन्य स्वप्नात पण तुकाच बघित असला.
काय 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 झाला चैतन्य?
चैतन्य कल बघा कल.
चैतन्य काय काय स्वप्नात पण मागा बघित असता म्हणजे बघ कोणाक माझी स्वप्न पडतात, चैतन्य स्वप्न पडतात.
तो काय कल काय बघा झोपलो आंबे खाव आणि मागा विचारता हिनू मामा काय, हिनू मामा काय, मग ताच गेलो होता.
हा.
हिनू मामा गेलो काय ताचा काय.
आता होय मागा टाइम नाही म्हणून, नाहीतर तुमचा कांडा बरोबर काढताय मी.
अरे कांडा पाण्यात एक नंबर हात पण धरू शकत नाही. ए विनू मागचा चटई ना पटकन
होय होय.
जा.
अरे होय.
काय साला एवढी चांगली लाईट येते तरी तुम्ही काळोख करून राहता.
कपडे बिपडे धुवून ये. तुला काय सांगायला, मारीन धरून ये भोगांड्या. चल तुका काय काय आता सुरू कर.
माका वाटलं एवढं तुझं रसो बिसो झालो असा. हां हां
करायचं आहे ना, तुझी वाट बघित होतोय. माझा आता मी चहा पिऊन रिकामी झाली. तर माणसा होती.
बाकी कामं झाली सगळी?
हा, तू इल्लो मॅनेजर कंत्राट
माणसं खंयतली माणसं? हां कंत्राटगार. तर मित्रांनो अशा प्रकारे आता कुर्ल्या साफ करायचं काम चालू आहे. काल रात्री आम्ही कुर्ल्या एवढ्या पकडल्यात आणि आता रस्ता बनवणार आहे. पूनम आत तिकडे वाटप काढते, रशाची सगळी तयारी चालू आहे आणि आता मी आणि भाऊजी साफ करायला बसलो आहे. तुमका वाटत असत मुंबईवालो असल्यामुळे माका काय साफ बीप करूक येत नाही, पण तसा नाही हा. कुर्ले मॉप खाल्लेले आहेत त्यामुळे साफ करूची पण माका थोडीफार पद्धत माहिती आहे.
आवड.
हे तर व्हाळातले आहेत, आम्ही ते नदीतले साफ केलेले आहेत. त्यामुळे आता असे डेंगू एक पेचून झालो, हे दुसरं हे पण काढूचे आहेत.
ठेव काढ. दिसता तुका पण.
तर अशा प्रकारे तुम्ही पण साफ करू घ्यावा, खाऊक मी हय तुम्ही साफ करू घ्यावा. <laughs> हे असे डेंगरे काढूचे लागतात टाक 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 करीत.
हे बघा मेंगरे.
ह्यो डेंगो
<laughs>
ओ माका एक मोठी ठेवून द्या भाजूक खावा.
मोठे किती आहेत?
भाजलेली छान लागते.
ओके
ओके असं नाही.
आम्ही साफ करताव, तुम्ही बघित बघा.
बघित बसा.
रशाचा व्हिडिओ बघूचो असाल तर आमच्या मालवणी रायता या चॅनल का भेट देवा. हा ही मोठी आहे.
ही जरा चॅप्टर कुर्ली आहे.
तांगण होती तांगण.
पण त्याच्यापेक्षा चॅप्टर मी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कुर्ल्या वगैरे साफ करून झालेल्या आहेत आणि आता खायच्या बाकी आहेत. खायच्या म्हणजे रसो करूचं बाकी आहे. तर आता पुन्हा आता तयारी करता, पुणग्याची तयारी जोरदार चालू आहे होतो. पुष्पासारखे एक एक शिकतं की काय?
पुष्पाचा प्रश्न नाही.
मग तेल न तापल्याशिवाय आधी मोहरी टाकीत राहुल असती.
तापणार ते आता.
पुष्पान पण ह्योच डायलॉग मारलेला मग.
पुष्पानात बनवलेले आहे.
हां, असं आवाज येत नको. मग काय बनवतेस?
फोडणीचो भात.
नशीब, भूकच लागलेली माका आधी. वा वा, छान छान. हो, ढेर सारी मिरची.
मिरची घातली मरणाची
मरणाची मिरची.
हवी तेवढी मिरची.
जमतो म्हणजे तुला?
तू शिकवलास ना, तुझ्या हाताखाली मला काही जमू शकतं.
हां, तेच असं आता बरोबर आली.
तू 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 शिकवला त्याच्यामुळे मला जमू शकतं ते.
काय मग कसं वाटतंय?
छानच असं वाटतं झोपायचं मस्त की पावसात.
ता एक झोपला तकडे, ता पाठवलंच पार्सल तकडे.
कोण? पुष्पाना.
मग मी ते काय बोललोय, पूनम ताई तिकडे मरमर काम करते, तू इथे फक्त खा खा खातेस, मजा मारतेस.
हा
करू दे बोलते तिला, जरा करू दे काम.
हो ना.
रोज दर महिनाभर मीच करत असते, आता जरा करू दे तिला.
हा शाबास.
<laughs>
आणि काही नाही बोलली तुला?
नाही, आणि काय नाही, मी तेवढ्यात कॅमेरा बंद केला ना. हां,
हा तेच म्हणते मी.
अरे कढीपत्ता टाकायला विसरलीस, माझ्याकडे नाही शिकलीस म्हणजे तू. <laughs>
कढीपत्ता टाकूचो आता, लवकर लय टाकायचा नाही.
मग काय म्हणतो बाकी? कसं काय मग तुला पावसात वाटतंय छानच?
बाकी ठीक. अरे छानच. पाऊस बघण्यासाठी घराच्या बाहेर पडावं लागतं.
हो.
सकाळी जाऊन पुष्पासोबत, पुष्पाने कसं मला हौर रेलेलं दाखवलं तसं करावं लागतं.
हम्म.
इकडे उगाच दात काढत बसून उपयोग नाही आहे.
लाईट लावू?
लाईट नको दिसता.
तो इथे लावताय.
नको, वय तेव्हा लावत नाही आज.
लाईट हा रे देवा वाटा.
गेली. बाबा माझ्या माता.
काय बाबा हे लाईटीवाले
पाट्यावर वाटूक झाला तुका आता. पाट्यावरचं जेवण बिवण काहीतरी दाखव, लोकांका कळा तुका येता पाट्यावर वाटूक.
दाखव ना. म्हणजे
मग असं आमका काय माहिती तुका येता की नाही आता.
त्यांका सगळ्यांना माहिती आहे.
त्यांका कसं माहिती, माकाच ना माहिती.
जुन्या घरात बघितल्या की त्यांनी आता.
हां, ते काय जुने प्रेक्षक अजून तर ते नवीन प्रेक्षकांना काय माहिती आहे, तर जुन्या घरातल्या जुन्या घरात.
आयला तुझ्या नादात मी लसूण टाकलंय ना. काय बाबा तू छी.
मी शिकवलंय. माझी अशी शिकवण नाही, माझी पद्धतशीर. माझ्या हाताखालची पोरा बघ कशी काय काम करतात, तकडे बघ.
तीच तर.
<laughs> तकडे जाऊन बघ घराकडे.
ते ते कळले काय काम करतात ते.
स्वप्नात पण त्यांच्या मी दिसाक लागले. <laughs> म्हणजे बघ काय थरा राहतो. विनू मामा इलो काय?
तुका बघूनच भीतत ना.
<laughs> जमता?
जमता म्हणून करतय ना. तुझ्या माणसांका जमत असता ना.
जमत जमत नसलं तरी जमून घे.
<laughs>
चला, अशा प्रकारे मित्रांनो फोडणीचा भात खायला या. छान मस्तच बनवला आहे पूनमताईने.
छानच
स्वतः पण ती खायला बसली आहे पहिली, त्यानंतर ती कुर्ल्याचं रसो बनवून घेणार आहोत.
लवकर हा पटापट.
तवसर आपण आधी खाऊन घेऊया. आज ते का तुका आज मोठा कामा परत वाटा वाटूचा पाट्यावर.
पाटो खाया पाटो तिकडे वरच्या घरात आहे पाटो.
मग कसं वाटणार आता?
हेच ठेवूया.
तर मित्रांनो साफ वगैरे करून आता त्यांचे सगळे <laughs> अंजर पंजर डिले झालेले आहेत.
हा तर हे साफ केलेले आहेत. हे पेंदो आणि ह्यो डेंगो आणि ह्या त्याची डेंगरी.
ह्यो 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 पेंदो, ह्यो डेंगो आणि ही डेंगरी.
डेंगरी म्हणजे त्याचे बारके बारके पाय.
हा, आणि ह्या काय हा? ही लाख.
हा ही लाख तो थोडी लाख आपण त्यातली काढून ठेवलेली आहे, ती तुमका दाखवणार काय करणार त्याचा आता.
हा, याचा पण वेगळा काहीतरी करूचा.
हा वेगळा काहीतरी करून दाखवणार आहे. तर ह्या डेंगरे सगळे आपण मिक्सर का खडून मुडून लावणार आहे मी.
ओके, मिक्सर का खडूम कुडूम करणार त्याचं?
तर ह्या आपण आधी बाजूत ठेवूया, वाटप बाजून घेऊया पटकन.
मग ही किती मिनिटाची रेसिपी आहे तुझी?
वाटाप काढला की फोडणी करता, वाटप मिक्सर करायला की झाला.
खतम.
हा.
हां, जरा झटपटच कर. कसा ह्या पावसामुळे माका आळस भरलेलो.
तरी तुका दिलंय फोडणीचो भात.
तरी पण ती त्या भात दिल्यामुळेच जास्त आळस दिलेला, मगातपासून बरोबर होतंय.
प्रेक्षकांचे आधी खूप खूप आभार मानू शकते मी आता याच्यात.
हा मानू शकतेस.
तर तुमच्या म्हणजे तुम्ही माका जेवढी मोलाची साथ दिलास त्याप्रमाणे माझो मसालो 300 थांब रे.
आणि मी हां,
आणि विनू मेन म्हणजे विनून आणखी तुम्ही मोलाची साथ दिला, त्याच्यामुळे मसालो 300-350 किलो मसालो खपलो तेव्हा.
आणि इतर आयटम पण गेले, इतर आयटम.
हा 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 इतर आयटम पण गेले. काय चुकला चूक झाली असत मसालो बाबा काय असत ता माका जरूर सांगा काय चूक झाली आहे.
नाही नाही, मसाल्यासाठी सगळ्यांचे चांगले कमेंट आहेत.
हा,
पॅकिंगसाठी जरा हे कमेंट आहेत.
पहिल्यांदाच होता ना, त्याच्यामुळे काय चूक झाली तर माफ करा.
हां, आता आम्ही त्याच्यात सुधारणा करू पॅकेजिंगमध्ये मेन.
तर सुधारणा करू. हा
बाकी मसाल्यासाठी बऱ्याच जणांनी चांगले, म्हणजे बऱ्याच म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांचेच चांगले कमेंट आहेत.
हा, अजून पण कोणाक होय असलं तर तुम्ही सांगू शकतास, कारण आता या व्हिडिओच्या शेवटला तुमका नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून सांगू शकता.
मसाल्यासोबत इतर गोष्टी पण आहेत, या आधी पण आम्ही सांगितल्या आहेत.
हा, इतर गोष्टी पण मिळू शकतात.
कुळीत आहेत, कुळीत पीठ आहे, कोकम आहे,
हा, हे
नंतर भाजलेले काजू आहेत, चुलीत भाजलेले काजू, आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे.
हा कुळी अक्के कुळी आहे. हा हा, थोडी थोडी आहे.
हा की सपली आंबा पोळी फणस थोडी थोडी आहे. जे लवकर ऑर्डर देतील त्यांना मिळेल, बरोबर.
हा बरोबर.
आणि काय काय राहुला? घावणे पीठ हां.
गावणे पीठ हा, गावणे पीठ कोणाक हवे तर सांगू शकतास. नाचणी हा अख्ख्या कुळीत मिळतील. होतं
अख्खे म्हणजे बर्डे कोळीत, पण आम्ही बर्डे शब्द वापरत नाही कारण की बाहेरच्या लोकांना कळत नाही. बर्डे म्हणजे त्यांना बरडलेले वाटत, असं माका एकान प्रश्न केला.
भरडे म्हणजे भरडलेले नाव आहे, नावच कुळदांचा भरडे.
हां.
हा, तर आमचे गेल्या वर्षी दरवर्षी गेल्या वर्षी तरी आमचे तळलेले घरे झाले भरपूर.
वाट अरे हां, यंदा तळलेल्या काय
यंदा तळलेले घरे नाही, ह्यो पाऊस पडता कारण लवकर जोरदार पावसान सुरुवात केले. Thank you.
मी तर प्रेक्षकांका सगळ्यांका जेवढे माका मेसेज येत होतं तळलेले गरे तू
कारण हे पाऊस बघतास मे महिन्यातच पाऊस लागता, त्याच्यामुळे आमचं पण नाही विलाजा.
3 दिवसात मिळतील, 4 दिवसात त्यांका तसं सांगितलंय, पण आता काय झालेच नाही तळलेले गरे. आणि आगळ पण नाही आता, आपण तुमका आधीच क्लिअर करतोय, कमी प्रमाणात असतं.
आगळ मी कोणाक पण खंयसून उपलब्ध करून देऊ शकते, पण कशाक देऊ शकत नाही, तो घट्ट आगूळ नसता, म्हणून आम्ही कोणाकडचो घेऊन कसं असं देऊ शकत नाही. आणि कोणाक होयोचा पातळ आगूळ तर ढीगभर होय तर ऑर्डर करा, मी आता लगेच देत तुमका.
<laughs> ढीगभर सांगशील खरं, मेसेज दिल्यावर माका मग मग बोलशील नाही
हा हा, नाही मी आगळ देऊ शकतोय, पण तो एकदम तो पातळ आहे बाबा आगळ.
तो आपलो हां घरातल्यासारखं आगळ नाही.
घरातल्या सारखं नाही आगळ.
कढीपत्ता पण टाकलास? ओके.
टाकते अजून
हां, नाही तुझ्याकडे कमी पडत असेल तर मला सांग, माझ्याकडे झाड आहे छान.
ते नको, ते बघितलं.
<laughs> नाही तुझं पण झाड बघितलं <laughs> त्यामुळे मी तुला सांगतोय. माझ्याकडे त्याच्यापेक्षा मोठं झाड आहे, तर हवं असेल तर मला सांगत जा.
तर हे आता आपण याच्यात
वा, काय वास इलो हा, खतरनाक. पेंदे आणि डेंगे एकत्र टाकायचे?
हा, एकत्र.
अच्छा.
वेगवेगळा काय करूचा, लोणचा घालूचा.
वाटाप कधी नंतर?
वाटाप काय का आधी आधी नाही वाटाप.
हां, मी आपलं तुका आठवण करून देतो, विसरलंस तर.
माका ना का सगळा म्हणजे हा
म्हणून कळालं माका. काय काय?
जनरल नॉलेज हा.
General knowledge.
General तिच्याबरोबर नाका बाबडा बाला ती बाळी.
हां. वा, असा मसाला लागला पाहिजे. बघ, मी टीप दिलेली तुला एक दिवशी.
हा, माका सगळ्या ह्यांनीच शिकवल्यान, प्रत्येक रेसिपी करूक ह्यांनीच शिकवल्यान, म्हणून ह्याच्या आधी भरपूर आभार.
हां, <laughs> कधीतरी मानलंच माझ्या आभार, बरं वाटलं. ते पण कॅमेऱ्यासमोर मानलंच, त्यामुळे जास्तच बरं वाटलं. तर मंडळींनो, एका साईटीक ह्या बघा आपला जो कुर्ल्यांचो रस्सो एका साईटीक पत्पत्ता.
हे बघा, हे बघ.
तर मित्रांनो, बऱ्याच परिश्रमानंतर खटपटीनंतर कुर्ल्याचो रस्सो झालेलो हा. हे बघा, पूनमताईन केलेलो हा. आणि अजून एक दुसरी पण रेसिपी आहे, ती आता खाताना तुमका कळत. मी आता खाऊक घेतोय, बरोच टाइम झालेलो हा. 1 वाजलो आणि माका निघाचा मुंबईक, 3ची माझी गाडी या देवगडात ना.
आणि माका हयच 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 रावचा.
आणि एका काय कामधंदे नाही, हय आता झोपा काढणार, झोप येतात एका मगातपासून. भात फोडणी जो भात काढल्यापासून आमका दोघांका पण झोप येता. आणि पण माका काय आता टाइम मिळणार नाही झोपाक, आता खाऊया आणि निघाया. आणि ही रेसिपी बघूची असात तर आत्ताच मालवणी रायता चॅनल का भेट द्यावा आणि तकडे ही रेसिपी मिळात. आणि दुसरी रेसिपी तुमका आता मी खाताना दाखवतो काय आहे ते.
हा,
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी जेवायला घेतो कुर्ल्याचा रस्सा. आणि हां, ही जरा आगळी वेगळी रेसिपी आहे ही बघा. काय येत होता? कुर्ल्याचा ऑमलेट, पोळो पोळो. वा, मस्तच झाली हा.
मस्त आहे.
ही पण रेसिपी तुमका मालवणी रायत्यावर मिळात. रेसिपी म्हणजे त्याचो शॉर्टमध्ये मिळात आणि छोटीशी रेसिपी आहे ती.
पोळो बरो हा,
पोळो बरं मस्त हा. तर मित्रांनो, आता मी आधी खातोय, भूक लागली आहे मरणाची. मी आणि नंदन बसलेलो आहे, बाकी सगळी जेवची आहेत. म्हणजे बाकी सगळी म्हणजे भाऊजी गेले माशांका पाऊस इल्यामुळे, पुणग्या त्यामुळे थांबलेला, पण माका जाऊचा बाहेर, त्यामुळे माका जेवण घेऊचा लागत. तर चला, तुम्ही पण जेव केवा आणि पोळो तुम्ही करून बघा, पुणग्या म्हणता
लय भारी लागता.
लय भारी लागता. आणि आता भेटूया पुढच्या भागात नवीन काहीतरी मजा मस्ती घेऊन. तोपर्यंत बाय बाय, जेव केवा.
बाय बाय, जेव केव्हा. हा, कारण मी जेवण वाटतोय, आमची जेवणारी मंडळी गेली.
हां चला, माका मरणाची भूक लागली, चला बाय बाय.